तुम्हाला तुमचा DNA कुणाचा आहे किंवा तुम्ही कुणाचे वारसदार आहात याची माहिती करून घ्यायची आहे का? हो, कुठलंही सॅम्पल न देता किंवा कुठलेही दस्तावेज न देता तुमचा DNA कुणाचा आहे किंवा तुम्ही कुणाचे वारसदार आहात याची माहिती क्षणार्धात उपलब्ध करून देण्यासाठी खास भारतीय जनता पक्षाने सोय केली. हो, ती सोय म्हणजे नवनाथ बन. याचा DNA औरंगजेबाचा आहे, याचा DNA अब्दालीचा आहे, हा याचा वारसदार आहे, तो त्याचा वारसदार आहे. अहो बन साहेब, थांबा थांबा, तुम्ही आरोग्य सेल प्रमुख नसून तुम्ही माध्यम सेल प्रमुख आहात याचं जरा तरी भान ठेवा. बरं, या क्षेत्रातले तुम्ही नवनाथ बन नसून तुम्ही नवेनाथ बन आहात याची जाणीव तुम्ही रोज तेच तसंच तेवढंच बोलून महाराष्ट्राला करून दिली पाहिजे, असा काही कुणाचा आग्रह आहे का? अहो, पहिल्या दुसऱ्या प्रतिक्रियेनंतरच तुम्ही नवेनाथ आहात याची जाणीव संपूर्ण महाराष्ट्राला झाली होती. बरं, आपण कुणाविरोधात बोलतोय? माननीय खासदार राऊत साहेबांविरोधात. त्यांनी प्रतिक्रिया दिल्यानंतर सकाळची नंतर तुम्ही दिलीच पाहिजे असं नाहीये. बन साहेब, अहो जेवढं तुमचं वय आहे ना त्यापेक्षा जास्त त्यांचा राजकीय अनुभव आहे आणि अभ्यासाबद्दल तर आपण नकोच बोलूयात, कारण तुमची बरोबरी त्यांच्यासोबत कुठेच कशीच होऊच शकत नाही आणि हे तुम्हालाही चांगलंच ठाऊक आहे. बन साहेब, जरा सांभाळून भान ठेवून बोलत जा. तुम्ही नवेनाथ आहात खरं, पण तुम्ही भाजपचे नवेनाथ आहात याचंही भान ठेवा, कारण भाजपला नवे करायला आणि नव्याचे जुने करायला फारसा वेळ लागत नाही. माझं खोटं पटतंय? आदरणीय माधव भंडारी साहेबांना जाऊन विचारा, ते याबद्दल जास्त स्पष्ट आणि अधिकची माहिती तुम्हाला देऊ शकतात. पण बन साहेब, तुम्ही बोलणं सुरू केलं ना हे एका अर्थाने बरंच झालं. खरं तर तुमचे आभार मानले पाहिजे, कारण ज्या दिवसापासून तुम्ही बोलणं सुरू केलंय ना त्या दिवसापासून चित्रा वाघांपासून तर नरेश म्हस्केंपर्यंत भोंगा म्हणजे काय याची जाणीव तुम्ही त्यांच्यासकट संपूर्ण महाराष्ट्राला करून दिली, त्याबद्दल खरंच तुमचे मनापासून आभारच मानले पाहिजे. बरं, तर काल परवा तुम्ही म्हटलात की फडणवीस साहेबांच्या पाठीवर उद्धव साहेबांनी वार केला, परंतु फडणवीस साहेब फिनिक्स पक्षासारखे धुळीतनं त्यांनी झेप घेतली. पण साहेब, अज्ञानत्व म्हणजे काय, ज्ञानाचा अभाव म्हणजे काय याचं तुम्ही जिवंत खरंच उदाहरणच आहात. बन साहेब, थोडा अभ्यास करा, थोडी माहिती घ्या. बन साहेब, अहो फिनिक्स पक्षासारखी फडणवीस साहेबांनी झेप घेतली हे सांगण्याआधी थोडा अभ्यास करा आणि बघा, इतिहासाच्या पानापानावर तुम्हाला सापडेल. बन साहेब, जेव्हा या राजकीय पटलावर भारतीय जनता पक्षाच्या पक्ष या नावाची जेव्हा धूळ होत होती ना, तेव्हा याच शिवसेना नावाच्या पक्षानं त्यांना झेप घेण्यासाठी पंखात बळ दिलं. 200 302 खासदार करण्यासाठी हीच शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी भक्कमपणे उभी राहिली आणि तेव्हा तुम्ही झेप घेऊ शकलात. त्याच शिवसेनेच्या पाठीत तुम्ही वार केला. हा इतिहास आत्ता काल परवाचा आहे. अहो, प्रत्येक इतिहास तोडून मोडूनच वाचला पाहिजे आणि तोडून मोडूनच सांगितला पाहिजे असं नाहीये. पण साहेब, काल परवाचा इतिहास तरी समाजासमोर सांगताना नीट स्पष्ट सांगा. महाराष्ट्राला तो माहिती आहे, पण तो तुम्हाला माहीत नाही. अहो, ज्या झाडानं सावली दिली त्याच झाडावर घाव घालणं, बन साहेब, हा DNA नेमका कुणाचा आहे? अहो, झाडावर घाव घालताना त्याची मुळं फार भक्कम आणि घट्ट आहेत, याची माहिती बन साहेब तुम्ही करून घ्या.
नवाज शरीफांच्या वाढदिवसाचा केक खाणारे किंवा काल परवाच्या मॅच संदर्भातला जर अनुभव प्रसंग पाहता आम्ही तुमचा DNA ओळखू शकतो आणि तुमचा DNA आम्ही बन साहेब सांगू शकतो, परंतु मला तुमच्या पोटावर पाय द्यायचं नाही. DNA सांगणं, वारसदार सांगणं हा तुमचा धंदा आहे, मला तुमच्या पोटावर खरंच पाय द्यायचा नाही. टीव्हीवर अनेक जाहिराती लागतात. टीव्हीवर शाळेत या, मुलांना शाळा शिकवा, मुलांना शाळेत येऊ द्या अशी सांगणारी जाहिरात येते आणि जंगली रमी पर आ जाओ अशी सांगणारी जाहिरात असते. आता जंगली रमी कोण आहे हे मला सांगण्याची गरज नाही आणि शाळेत या असं सांगणारी जाहिरात म्हणजे कोण हे मला सांगण्याची गरज नाही. हे महाराष्ट्राला माहिती आहे आणि हे तुम्हालाही माहिती आहे. मी कच्चा गुरुचा चेला नाही बन साहेब, अहो आमचं असं म्हणणंच नाही. आम्हाला तुमच्या गुरुवर संशयच नाही आहे, आम्हाला तुमच्यावर संशय. तुम्ही अजून फार कच्चे आहात. परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांवर बोलताना भान ठेवा, कारण आमचे गुरु आणि त्यांचे चेले दोन्हीही कच्चे नाही. आम्ही तुम्हाला पूर्ण. जय हिंद, जय महाराष्ट्र.